श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. खरं तर हा video दहीहंडी म्हणजेच गोकुळ अष्टमीचा आहे आणि संध्याकाळी इथे दहीहंडीचा कार्यक्रम होता. तर बऱ्याच दिवसापासून थोडं video टाकायसाठी उशीर झालेला, तर आज चला म्हटलं, आज वेळ भेटला तर आज दहीहंडीचा जो काही video रेकॉर्डिंग केला होता तर तो टाकूया. तर तुम्हाला ह्या जो काही डान्स असेल ना, त्या ताई असं वाटतं की त्या ताई आहे, परंतु हा एक जेंट्स होता आणि एवढा सुंदर अप्रतिम डान्स केलेला. तर श्रावण महिना चालू होता, तर श्रावण महिन्यात दहीहंडी त्यांनी ना खूप छान अशी सुंदर सजवली होती की त्याला डमरूचं हे दिलं होतं, डेकोरेशन दिलं होतं आणि नंतर त्याला दहीहंडी लावलेली, तेवढं अप्रतिम वाटत होतं. आणि एवढा रात्री म्हणजे कार्यक्रम खरं तर हा 5 वाजता चालू झालेला होता, परंतु एवढा पाऊस भयानक होता, तर त्या पावसामध्ये सगळे लोक एवढे उत्सुकतेनं बघत होते आणि सपोर्ट करत होते. आणि खरंच ना दहीहंडी जेवढे आपण बघतो ना, तर त्यासाठी एवढी मेहनत आणि स्ट्रगल करावं लागतं. जो सगळ्यात खाली 1 नंबरच्या थराला असतो तर त्या व्यक्तीला किती मजबूत राहावं लागतं, कारण त्याच्यावरती हे किती थर अवलंबून असतात. हे खरंच ना खूप मेहनताचं आणि कष्टाचं काम आहे. आपल्याला बघायला खूप वेगळं वाटतं, परंतु प्रत्यक्षात जर तुम्ही जर तिथे समोर जर असताना तर अक्षरशः त्या व्यक्तींचे हातपाय एकदम थरथर कापत असते. असे एवढे सुंदर म्हणजे खूप स्ट्रगल करून दहीहंडीची प्रॅक्टिस करावी लागते आणि खरंच सलाम त्या दहीहंडीच्या व्यक्तींना आणि खूप मेहनत करावी लागते. आणि इथे एक छोटासा असा लहान मुलगा होता, तर तो सलामी देत होता. तर साधारण हे 6 थर लावले होते. तर खूप सुंदर म्हणजे लोकं एवढं उत्सुकतेने बघत होते आणि टाळ्या वाजवत होते, म्हणजे एकमेकांना म्हणजे त्या मुलांना एक प्रकारचं प्रोत्साहन देत होते आणि त्यांना तसं म्हणजे त्या मानाने त्यांना प्राईजही भेटत होतं. परंतु खरंच त्यांच्या मेहनतीला आणि चिकाटीला किती दिवसापासून हे व्यक्ती प्रयत्न मेहनत करत असतात, कारण एका दिवसात ह्या गोष्टी शक्यच नसतात. साधारण कमीत कमी 2 ते 3 महिन्यापासून ह्या सगळ्या गोष्टींची प्रॅक्टिस करावी लागते, तेव्हा कुठे आपल्याला एक कम्फर्टेबल आणि व्यवस्थित व्यक्ती व्यवस्थित दहीहंडी ही होऊ शकते. तर इथे आजच्या दिवशी ना छान असं मराठी ॲक्ट्रेसला बोलवलेलं होतं. म्हणजे प्रत्येक दरवर्षी कोणी ना कोणीतरी नवीन ॲक्ट्रेस येतात आणि छान असं मुलांना प्रोत्साहित करत असतात. तर त्यांनी म्हणजे त्या ॲक्ट्रेसनी अभिनेत्रीने जेव्हा तिला डान्स करायला सांगितलं चंद्रा या गाण्यावरती, तर तिने म्हणजे जेवढ्या अक्षरशः मुली ज्या छोट्या छोट्या खाली उभा होत्या ना, तर त्यांनी तिला वरती बोलवलं आणि एक छोटासा असा मुलगा साधारण 1 ते 1.5 वर्षाचाही होता, तर तोही तिथे छान असा डान्स करत होता. परंतु त्या अभिनेत्रीच्या बाजूला जी मुलगी होती ना, ते एवढी असुंदर आणि अप्रतिम, खरंच खूप सुंदर डान्स केला तिने. आणि खरंच ना म्हणजे आपण ह्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन करत नाही की असे कितीतरी माणसं असतात की त्यांना कला, अभिनय खूप सुंदर सुंदर येत असतात, परंतु ते समोर दाखवत नाही किंवा मग त्यांना तेवढा चान्स मिळत नाही. तर खरंच त्या मुलीने खूप सुंदर डान्स केलेला आणि ते छान अशी परत दुसरी दहीहंडीचा थर लावलेला होता. तर असे एवढ्या एकामागून एक असे खूप सारे दहीहंडीचे थर लावले जात होते आणि इथे थोडंसं भाषणही चालू होतं. तर इथे छान असं त्यांनी भाषण केलेलं अभिनेत्रीने आणि मग मुलींनी खूप सुंदर असा डान्स केला आणि फोटोचं नक्कीच मुलांना आवडतं, तर फोटोचंही इथे छान असं शूट झालेलं. परंतु एवढ्या पावसामध्ये सगळेजण छत्री घेऊन छान असे उभे राहिले, म्हणजे बसायला जागा नव्हती कारण सगळीकडे चिखल झालेला होता आणि गर्दी एवढी होती ना, तर छत्र्यांमुळे काय झालं की पुढचं दिसत नव्हतं. परंतु मग ते सारखं सांगायचे की बाबा तुम्ही छत्री बंद करा पावसात, आता एवढा पाऊस चालू होता, सगळ्यांकडे जर छत्र्या घेतल्या तर मग ते समोरचं काही दिसणारच नाही. तर बऱ्याच जणांनी असं पण केलं की पावसात उभे राहून त्यांनी खूप सुंदर असे थरावर थर पाहिले आणि खरंच त्या मुलांसाठी, त्या बालगोपालांना खूप खूप म्हणजे सलामी देता छान आणि सुंदर. तर इथे आम्ही म्हणजे संध्याकाळी साधारण 10 ते 10:30 वाजलेले होते. आम्ही म्हणजे साधारण 1 तासासाठीच गेलेलो होतो आणि मग इथे आमच्यासोबत ज्या जोडीदार आलेल्या होत्या, तर आम्ही छान म्हणजे अक्षू वगैरे डान्स करत होते आणि मग नंतर घरी जायला निघालो. तर साधारण आम्हाला 10:30 वाजलेले. तर घरी जाऊस तर अर्धा तास पायी पायी गेलेलो.
सन्मान करणार आहोत, उपस्थितांचा या ठिकाणी सन्मान करणार आहोत.
तर छान असा खूप सुंदर कार्यक्रम इथे झालेला आणि बऱ्याच मान्यवरांचे नवीन नवीन आमदार वगैरे यायचे, तर त्यांचे इथे स्वागत केलं जायचं.
व स्वर्गीय त्र्यंबक झोपा ठाकूर सामाजिक संस्था यांच्या वतीनं हे 13वं वर्ष या ठिकाणी भव्य दिव्य दहीहंडी महोत्सवाचं आपण साजरं करत आहोत.
तर मुळात म्हणजे ह्या दहीहंडीचा प्रोग्राम बघायला आणि ते थर बघण्याची खूप म्हणजे आपल्या पुढच्या पिढीला, मुलांना या गोष्टींची माहिती व्हावी आणि हे कसे थर लावले जात आहेत, त्याला किती मेहनत घ्यावी लागते आणि किती प्रॅक्टिस करावी लागते.
या दरम्यान जर आपण पाहिलं तर शिवसेनेचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे आदरणीय बबनदादा पाटील साहेबांचं देखील या मुख्य मंचावरती आपल्याला शुभागमन पाहायला मिळतं. त्यांचं देखील आपण एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया.
प्रत्येक गोष्ट यश हे कधीच एका दिवसात येत नाही, त्याला भरपूर प्रमाणात मेहनत करावं लागते, स्ट्रगल करावं लागतं, तेव्हाच कुठे आपल्याला यश हे प्राप्त होत असतं.
मित्रांनो, सातत्यानं जर आपण पाहिलं तर विविध लढ्याच्या माध्यमातून त्यांनी नेहमी जनतेला न्याय शुभागमन आपण पाहतोय.
तर हाच हेतू होता की मुलांनाही ह्या गोष्टी आणि आपल्या ज्या काही जुन्या पारंपरिक पद्धती आहेत तर त्या मुलांना आपण स्वतः दाखवल्या तर त्या मुलं.
शिवसंघर्ष गोविंदा पथक थररचण्यास सुरुवात केली आहे. हा दहीहंडीचा खेळ.
प्रयत्न करणाऱ्या शिवसंघर्ष गोविंदा बालगोविंदा पथक मानखुर्द मुंबई या ठिकाणाहून अर्थातच या ठिकाणी हा दुसरा मानखुर्दचा गोविंदा पथक आहे. पहिली सलामी आपण मानखुर्दच्या गोविंदा पथकाची पाहिली आणि तब्बल 6 थरांची ही सलामी. आणि पहा विश्वास पहा सर्वात वरच्या थरावरती असणाऱ्या या गोविंदाचा. तर जसे गोविंद पथक हे सर्व बाळगोपाळ खाली येतील, एक धून वाजवली जाईल आणि त्याच्यावरती आणि माणसानं जर का माणूस जोडला गेला तर ही सुंदर मानवांचे माणुसकीचं नातं तयार होतं आणि हे माणुसकीचं नातं जपणारं असं हे दमदार युवा नेतृत्व आदरणीय.
आजचा video आवडल्यास नक्की लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू.